आपल्या सर्वांना माहीत आहे की पहलगाममध्ये काय झालेलं आहे. अक्षरशः आपल्या भारतीय नागरिकांचे त्या नराधमांनी जीव घेतले, निष्पाप लोकांचे जीव घेतलेले आहेत. मग अशा परिस्थितीवर भारताने काय केलं की सिंधू नदी होती, त्या सिंधू नदीचं पाणी वळवलं आणि मग त्यानंतर पहलगाम हल्ल्यानंतर भारताने सिंधू करार स्थगित करण्यास इतर कणखर निर्णय घेतल्यानंतर पाकिस्तान सरकारनेही सिंधूचे पाणी वळवणे ही एक युद्धखोर कृती समजली जाईल असं म्हटलेलं आहे. तर फक्त सिंधू नदीचं पाणी वळवल्यानंतर ह्यांची अशी परिस्थिती होते. मग अशा अनेक जे जे करार आहेत ते सुद्धा रद्द केले गेलेच पाहिजेत. मग ह्यांची खरी ह्यांना खरी त्यांची अवकात कळेल आणि असंच व्हायला पाहिजे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली बुधवारी महत्त्वपूर्ण बैठक होऊन त्यात सिंधू कराराला स्थगिती देणे, पाकिस्तानच्या भारतातील उच्च आयुक्तालयातील सैन्य सल्लागार पदे रद्द करणे, तसेच दूता दूतावासातील कर्मचाऱ्यांची संख्या कमी करणे, सार्क हिस व्हिसा रद्द करणे असे निर्णय घेत पाकिस्तान अधिकारी व नागरिकांना देश सोडून जाण्यास सांगितलेलं आहे. आणि आता कुठेतरी हळूहळू मग पाकिस्तानला त्यांची अवकात कळणारच आहे. यानंतर पाकिस्ताननेही पंतप्रधान पाकिस्तानचे जे पंतप्रधान आहेत शहबाज शरीफ यांच्या अध्यक्षतेखाली बैठक घेतली. त्यानंतर भारताला उत्तर दिलेलं आहे. या बैठकीतील काही प्रमुख मंत्री आणि तिन्ही सैन्य दलांचे प्रमुख उपस्थित होते. पाकिस्तानच्या जे पाकिस्तानमधले नागरिकांच्या जीवाला कोणताही धोका निर्माण झाल्यास तोडीस तोड उत्तर दिले जाईल असं पाकिस्तानचा जो त्यांचा पंतप्रधान आहे शहबाज तो असं म्हटलेलं आहे. तसेच भारताने चिथा चिथावणीखोर आरोप करू नयेत, पहलगाम हल्ल्यासारख्या घटनांचा राजकीय अजेंडा राबवण्यासाठी वापर करू नये असेही आवाहनही करण्यात आलेलं आहे. भारताच्या अशा कृत्यांमुळे प्रादेशिक शांतता भंग होत असल्याची उलटी बोंबही पाकिस्तानने मारलेली आहे. भारताने पाकिस्तानची राजनैतिक जी कोंडी करताना सिंधू करार स्थगित करण्याच्या निर्णयाचा पाकिस्तानला चांगला झटका बसलेला आहे. सिंधू नदी चोवीस कोटी पाकिस्तानी नागरिकांची जीवनवाहिनी असून या नदीचे पाणी वळवण्याचा प्रयत्न केल्यास ही युक्ती युद्धकृती समजली जाईल असे पाकिस्तानने म्हटलेलं आहे. भारताबरोबरील सर्व व्यापार बंद करण्याचाही निर्णय बैठकीत घेण्यात आलेला आहे. तर असा जो तो तेथील पंतप्रधान आहे शहबाज शरीफ असं म्हटलेलं आहे. तर अनेक ज्या घटना आहेत त्या समोर येत आहेत. काश्मीरीमध्ये दहशतवादी हल्ल्यात वडिलांच्या डोळ्यात मृत्यू मृत्यू पाहिलेल्या एका चिमुकल्याने माध्यमांशी बोलताना त्याच्या कुटुंबियावर जो प्रसंग होता ओढवला होता तो सांगितला. तो म्हणाला, त्या दिवशी आम्ही पहलगामला पोहोचलो आणि अवघ्या दहा पंधरा मिनिटात तेथे दहशतवादी आले. त्यानंतर आमची पळापळ झाली. ते दो दोघे होते, त्यातील एक दहशतवादी म्हणाला की सर्व हिंदू पुरुष एका बाजूला व्हा. त्यानंतर त्यांनी सर्व हिंदू पुरुषांवर गोळ्या झाडल्या. त्यानंतर तेथील सर्व महिलांना आणि मुलांना तेथून जायला सांगितले. त्यांच्याजवळ कॅमेरे होते असेही मुलांनी सांगितले. या चिमुकल्याने प्रशासनावरही रोष व्यक्त केलेला आहे. म्हणजे बघा, अक्षरशः तेथील फुटेज आले होते. अनेक लहान मुलं अक्षरशः आपल्या वडिलांच्या जवळ बसून रडत आहेत. कोणी न एक जी केस होती ती नवविवाहित महिला किंवा ते जोडपं, नवविवाहित जोडपं तेथे आलं होतं. अक्षरशः तेथे त्या व्यक्तीला मारण्यात आलं. अशा घटना घडत आहेत. मग या घटना या पंतप्रधान कोण जो आहे, याचं नाव काय आहे, शहाबाज शरीफ, याला दिसत नाही का? खरोखरच ज्या त्यांचे जे करार आहेत ते भारताने आता हळूहळू नष्ट केले पाहिजेत. त्यांना तरी त्यांची अवकात आता समजायलाच पाहिजे. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.